आज आपण अक्षय तृतीया विशेष वेगळा बेत बनवतोय आणि तो आहे aamras puranpoli. आज आपण akshatritiya special अजिबात काळा न पडणारा aamras व अगदी नवशिके देखील बनवतील अशी साध्या सोप्या पद्धतीने puranpoli कशी बनवायची ते पाहणार आहोत. आपण ज्या पद्धतीने पुरणपोळ्यासाठी पीठ भिजवणार आहोत त्यामुळे प्रत्येक puranpoli फुगून मऊ लुसलुशीत बनणार आहे. तर या व्हिडिओत आपण aamras व puranpoli या दोन्ही रेसिपी पाहणार आहोत. aamras काळा पडू नये म्हणून एक खास टिप असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम आपण puranpoli बनवतोय, त्यासाठी इथे मी एक कप हरभरा डाळ घेतली आहे. ही डाळ वजनी प्रमाणात अडीचशे ग्रॅम म्हणजेच पाव किलो आहे. तर ही डाळ आपण कुकरमध्ये घालूयात. यामध्ये पाणी घालून डाळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळीला भिजवण्याची अजिबात गरज नाही आहे. अगदी सात शिट्ट्यांमध्ये ही डाळ मऊसूद शिजते. डाळीला हाताने चोळून चोळून अशा प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे आपली डाळ स्वच्छ धुवून झाली आहे. आता यामध्ये पाणी घालूयात. तर यामध्ये मी डाळ बुडीपर्यंत साधारण एक तांब्या पाणी घालतीये. तुम्हाला जर कटाची आमटी बनवायची असेल तर पाण्याचा वापर जास्ती करा, पण आज आपण कटाची आमटी बनवत नाहीये, त्यामुळे इथे आपण फक्त डाळ शिजेपुरतंच पाणी घालतोय. पाव चमचा मीठ घालूयात. गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ घातल्यामुळे गोडाची चव आणखीनच वाढते. एक चमचा तेल घालूयात. माझ्याकडची पळी मोठी असल्यामुळे मी अर्धी पळी तेल घेतले. तेलामुळे डाळ मऊसूद शिजते. आता कुकरचं झाकण लावून याच्या मंद आचेवर सात शिट्ट्या काढूयात. सात शिट्ट्यांमध्ये डाळ अगदी मऊसूद शिजली जाते, त्यामुळे डाळ भिजवण्याची आवश्यकता नाहीये. आपली डाळ शिजतीये तोपर्यंत बाहेरच्या आवरणासाठी पीठ भिजवूयात. त्याकरता इथे मी परातीत एक कप गव्हाचं पीठ घेतलंय. आपण ज्या कपाने डाळ घेतली आहे त्याच कपाने गव्हाचं पीठ घेतलंय व त्याच कपाने निम्मा मैदा घेतलाय. मैद्यामुळे पुरणपोळीच्या आवरणाला छान बाइंडिंग मिळतं. जर तुम्ही नवशिके असाल तर मात्र गव्हाच्या पिठासोबत निम्मा मैदा वापरा व जर तुम्ही सुगरण असाल तर मात्र तुम्ही संपूर्ण गव्हाचं पीठ घेऊ शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात, चिमूटभर हळद घालूयात. हळदीमुळे पुरणपोळीला छान हलका पिवळसर रंग येतो. याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करूयात. आता पीठ भिजवूयात. आपण ज्या कपाने पीठ मोजून घेतले त्याच कपाने इथे मी एक कप पाणी घेतलंय. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवूयात. तर हे पीठ मऊ भिजवायचे. आपण चपातीचे जे पीठ भिजवतो त्यापेक्षा मऊ पीठ भिजवायचे, त्यामुळे पिठाला छान तार येते व पुरणपोळ्या फाटत नाहीत. प्रत्येक puranpoli ही फुगून मऊ लुसलुशीत बनते. तर हे पहा, इतपत हे पीठ आपल्याला मऊ भिजवायचे. तर हे पहा, आपण पीठ भिजवण्यासाठी एक कप पाणी घेतलं होतं, त्यातलं जवळपास दोन ते तीन टेबलस्पून पाणी उरलंय. यावर एक चमचा तेल घालून या पिठाला पुन्हा मळून घ्यायचे. तर या पद्धतीने हाताचा दाब देऊन हे पीठ चांगलं मळून घ्यायचे.
तर इथे आपलं पीठ व्यवस्थित मळून झालंय. आता याला झाकून अर्धा तास बाजूला ठेवूयात, म्हणजे पीठ चांगलं भिजलं जातं व त्याला छान लवचिकपणा येतो. इथे आपल्या कुकरच्या सात शिट्ट्या होऊन कुकर देखील थंड झालाय. झाकण उघडूयात. तर हे पहा, यातलं संपूर्ण पाणी आटलं गेलंय. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली डाळ व्यवस्थित शिजली गेली आहे, अगदी मऊसूद शिजली आहे. आता ही डाळ कढईत घालूयात. इथे मी एक कपापेक्षा अगदी थोडासा कमी गूळ घेतलाय. तर आता यामध्ये चार ते पाच चमचे साखर ॲड करूयात. पुरणामध्ये गुळासोबत थोडी साखर ॲड केल्यामुळे पुरणपोळ्या छान गोड बनतात. आता गॅस ऑन करून मंद आचेवर डाळ व गूळ सतत मिक्स करत राहायचे. आच मात्र मंदच ठेवायची, आच अजिबात मोठी करायची नाहीये, नाहीतर पुरण खाली लागण्याची शक्यता असते. थोड्या वेळातच इथे पाहू शकता गुळाने व साखरेने पाणी सोडलंय. आता हे गुळाचं व साखरेचं संपूर्ण पाणी आटेपर्यंत सतत मिक्स करत राहायचंय. तर मंद आचेवरच ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर हे पहा, मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झाले, पण अजूनही आपल्याला हवं तसे मिश्रण घट्ट झालं नाहीये, कारण यामध्ये चमचा उभा राहत नाहीये. पुन्हा याला सतत मिक्स करत राहायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता यातलं संपूर्ण पाणी आटले गेले. परफेक्ट पुरण तयार झाले की नाही हे ओळखण्यासाठी यामध्ये चमचा उभा करूयात. तर हे पहा, चमचा व्यवस्थित उभा राहतोय, म्हणजेच आपलं परफेक्ट पुरण तयार झालंय. गॅस बंद करूयात. आता यामध्ये घालूयात एक चमचा वेलची पूड, अर्धा चमचा जायफळ पूड. वेलची पूड व जायफळ पूडमुळे पुरणपोळीला स्वाद खूप छान येतो. अर्धा चमचा सुंठ पावडर घालूयात, यामुळे पोटाला त्रास होत नाही. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करूयात. तर इथे आपलं पुरण तयार झालंय. याला थोडंसं थंड करून घेऊ. तर इथे आपलं पुरण बऱ्यापैकी थंड झालंय. आता याला वाटून घेऊ. त्याकरता इथे मी एक पातेलं ठेवून यावर पुरण यंत्र ठेवलंय. पुरण वाटण्यासाठी तुम्ही पुरणाच्या जाळीचा वापर देखील करू शकता, पण पुरण यंत्रामुळे जास्ती मेहनत न घेता अगदी सहज पुरण मौसूद वाटलं जातं. आता यामध्ये थोडं थोडं पुरण घालून अशा पद्धतीने वाटून घ्यायचंय. तर हे पहा, आपलं पुरण छान मौसूद वाटलं जातंय. याचाच अर्थ आपली डाळ व्यवस्थित शिजली गेली आहे. डाळ मौसूद शिजली की पुरण वाटायला सोपं जातं. तर इथे आपलं संपूर्ण पुरण वाटून झालंय. छान आपलं मौसूद पुरण तयार झालंय. कुठेही डाळ शिल्लक राहिली नाहीये, अगदी मौसूद पुरण तयार झालंय. तर इथे आपले पीठ देखील छान भिजले गेले. पाहू शकता याला छान तार आली आहे.
तर इथे मी हाताला थोडंसं कोरडं पीठ लावून पिठाचा एक गोळा करून घेतला आहे व पुरणाचा एक गोळा आपल्याला पिठाच्या दुप्पट घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पिठाच्या दुप्पट आपण पुरण घेतलंय. हा पिठाचा गोळा तांदळाच्या पिठात घोळवून अशा पद्धतीने याची पारी बनवून घ्यायची आहे. मध्ये जाड व कडेने थोडी पातळ अशी पारी हवी आहे. जर तुम्हाला या पद्धतीने पारी बनवता येत नसेल तर तुम्ही एक पिठाचा गोळा तांदळाच्या पिठात घोळून त्याची पुरी लाटून घेऊ शकता. आता यामध्ये पिठाच्या दुप्पट पुरण भरायचं आहे. आपण ज्या पद्धतीने पीठ भिजवले त्यामुळे यामध्ये हवं तेवढं पुरण भरू शकता. अशा पद्धतीने अंगठ्याच्या साहाय्याने पीठ वर उचलून याला सील करून घ्यायचं आहे व बोटांनी पुरण यामध्ये पॅक करायचं आहे. हळूहळू याला दाबत सगळ्या बाजूने व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे कुठूनही पुरण बाहेर यायला नको. आणि असा उंडा तयार करून घ्यायचा. आता असा हा तयार केलेला उंडा तांदळाच्या कोरड्या पिठात घोळून घ्यायचा आणि आता हा उंडा पोळपाटावर ठेवून याला हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचा आहे. त्यामुळे पुरण कडेपर्यंत व्यवस्थित पसरलं जातं. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. आपण ज्या पद्धतीने पीठ भिजवले त्यामुळे ही पोळी आपल्याला हवी तेवढी पातळ लाटता येते. तर ही पोळी आपल्याला जितकी पातळ लाटता येईल तितकी पातळ लाटायची आहे. तर कडेकडेने ही puranpoli लाटायची आहे. puranpoli लाटण्यासाठी असं तांदळाचं पीठ वापरल्यामुळे puranpoli लाटायला सोपी जाते व लाटताना ती पटपट सरकली जाते. तर हे पहा, आपली puranpoli व्यवस्थित लाटली गेली आहे. अगदी कडेपर्यंत सारण पसरले गेले. आता ही puranpoli भाजून घेऊयात. इथे आपला तवा देखील मस्त गरम झाला आहे. यावर puranpoli घालूयात. puranpoli भाजताना आच मध्यम ठेवायची आहे, मंद आचेवर puranpoli भाजायची नाही आहे. खालच्या बाजूला असे बुडबुडे आले की पोळी पलटून घ्यायची आहे. तर ही puranpoli खूप नाजूक आहे, जरासुद्धा उलटणं लागलं तर पोळी फाटण्याची शक्यता आहे. तर हे पहा, आपली puranpoli मस्त टम्म फुगली आहे. दोन्ही बाजूंवर तूप लावून मस्त खरपूस भाजून घेऊयात. याच्या दुसऱ्या बाजूवर देखील तूप लावून घेऊयात. puranpoli आपल्याला फक्त दोन ते तीन वेळा पलटून घ्यायची आहे, जास्ती वेळ पलटायची नाही आहे. तर या पुरणपोळ्या अतिशय नाजूक तयार होतात, जरासुद्धा उलटणं लागलं तर पोळी फाटण्याची शक्यता असते. आपली puranpoli खमंग भाजून झाली आहे, बाजूला काढूयात.
आता आणखीन एक पोळी लाटून घेऊयात. त्यासाठी इथे मी पिठाचा एक गोळा घेतला आहे व त्याच्या दुप्पट पुरणाचा गोळा घेतला आहे. हा पिठाचा गोळा तांदळाच्या पिठात घोळून याची या पद्धतीने पारी करून घ्यायची आहे. जर तुम्हाला या पद्धतीने पारी बनवता येत नसेल तर तुम्ही याची पुरी लाटून मग यामध्ये पुरण भरून सील करू शकता. आता यामध्ये पिठाच्या दुप्पट पुरण आपल्याला भरायचं आहे. अशा पद्धतीने अंगठ्याच्या साहाय्याने पीठ वर उचलून याला सील करून घ्यायचं आहे व बोटांनी पुरण यामध्ये पॅक करायचं आहे. हळूहळू याला दाबत सगळ्या बाजूंनी व्यवस्थित बंद करून घ्यायचे, म्हणजे कुठूनही पुरण बाहेर यायला नको. या पद्धतीने याचा उंडा बनवून घेतल्यानंतर याला तांदळाच्या पिठामध्ये घोळून व पोळपाटावर ठेवून हलक्या हाताने या पद्धतीने याला प्रेस करून घ्यायचे, म्हणजे पुरण कडेपर्यंत व्यवस्थित पसरलं जातं. तर कडेकडेने ही पोळी आपल्याला हलक्या हाताने लाटायची आहे. जितकी पातळ लाटता येईल तितकी पातळ लाटायची आहे. तर हे पहा, आपली दुसरी पुरणपोळी देखील व्यवस्थित लाटली गेली आहे. अगदी कडेपर्यंत सारण पसरलं गेलं आहे. आता ही पुरणपोळी देखील भाजून घेऊयात. लक्षात ठेवा, पोळी भाजताना आच मंद न ठेवता मध्यम ठेवायची आहे, म्हणजे पोळी व्यवस्थित भाजली जाते व ती वातड बनत नाही. तर हे पहा, ही पोळी देखील टम्म फुगली आहे. यावर तूप लावून दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेऊयात. तर हे पहा, मस्त टम्म फुगलेली दोन्ही बाजूने खरपूस भाजलेली पुरणपोळी तयार आहे. याच पद्धतीने सगळ्या पुरणपोळ्या तयार करून घ्यायच्यात. तर इथे आपण सगळ्या पुरणपोळ्या तयार करून घेतल्यात. अतिशय मऊ लुसलुशीत या पुरणपोळ्या तयार झाल्यात. आता पुरणपोळीसोबत खाण्यासाठी अजिबात काळा न पडणारा झटपट अशा आमरसची रेसिपी पाहूयात. aamras बनवण्यासाठी इथे मी चार हापूस आंबे स्वच्छ धुवून थंड पाण्यात अर्धा तास ठेवून मग स्वच्छ पुसून घेतले. मग देठाकडचा भाग कापून टाकला, त्यामुळे आंबा शरीराला बाधत नाही. मग आंब्याचे काप करून घेतलेत. आता हे आंब्याचे काप मिक्सरच्या भांड्यात घालूयात. पाव वाटी साखर घालूयात. आंबा कितपत गोड आहे त्याप्रमाणे यामध्ये साखर घालायची आहे. तर aamras काळा पडू नये याकरता यामध्ये मी काही पाच ते सहा बर्फाचे तुकडे घालतीये. बर्फामुळे आंब्याची हीट कमी होऊन aamras अजिबात काळा पडत नाही. तुम्ही जर aamras लगेच खाणार असाल तर यामध्ये थंड दूध वापरू शकता, पण aamras लगेच खाणार नसाल तर मात्र दुधाचा वापर करू नका, नाहीतर aamras काळा पडतो. याला आपण मिक्सरला छान फिरवून घेतलंय. तर इथे आपला झटपट अजिबात काळा न पडणारा aamras तयार झाला. तर हे पहा, आपलं परफेक्ट aamras तयार झालाय. आवडत असल्यास यामध्ये एक चमचा वेलची पूड घालू शकता. आपला मस्त दाटसर aamras तयार आहे. थंडगार aamras पुरणपोळीसोबत सर्व करूयात.
तर या अक्षय तृतीयेला असा हा मस्त बेत नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशाच छान छान रेसिपीजसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.